काय आता निघायचं तर बॅग का काढलेस?
पैसे काढतो तुम्ही का आता मला पैसे दिले ना सुट्टे.
6:25 झालेत.
हो दे, 25 झालेत ना आत्ताशी.
पंपा पंपा नाही, पप्पा मस्त झोपलेत.
पंपा झोपलेत, पप्पा पम्मांना झोपू द्या.
मला झोप येते यार, रात्री 2 वाजेपर्यंत त्र्यंबक झोप नाही मला. तू काल माझे पाय नाही दाबलेस.
मी लवकर झोपलो मग कशाला जागेन काय?
आज हा बघ ना, 2 वाजता झोपून 5 वाजता उठले मी.
त्यात काय नाही होत एवढं, चलताय, कभी कभी तो चलताय.
ठीक आहे, नीट जा आणि मेसेज कर कॉलेजला पोहोचल्यावर.
ते तर करतोच मी रोज. पाणी.
काय?
पाणी तुम्ही ओळखता?
हा, मी ओळखते मला स्वतःला.
मी आशा इंदोरेला ओळखतो, माझी आजी येते. बघ आई, मम्मी ओळखत नाही तुला.
हां, असू दे, नीट जा.
बघ, दवाखान्यात न्यावं लागलंय.
कृष्ण हरी फ्रेंड्स, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर सकाळ झाली आहे, सर्वजण झोपलेत. मी त्र्यंबक गेला, मग मी माझं आवरून घेतलं. आता आईंना थोडासा चहा करून देते, त्यांना चहा प्यायचा आहे. तब्येत आता ठीक आहे पण अशक्तपणा आहे, तर त्यांच्यासाठी आता चहा बनवला आहे, तो चहा घेऊन जाते. कोरा चहा बनवला आहे, त्यामध्ये लिंबू टाकलं आहे, म्हणजे पोट दुखत असेल किंवा जे जो पोटाचा त्रास आहे तो कमी होऊन जाईल. आई उठा, ओके, पडेल बघा अंगावर. ओके, हा लिंबू टाकलाय.
लिंबू टाकलं का?
तर फ्रेंड्स, मी आता आले आहे क्लिनिकमध्ये आईंना घेऊन, आहो आणि मी. त्यांना सलाईन लावायचं होतं कारण लूज मोशन्समुळे खूपच अशक्तपणा आला होता, त्यामुळे आम्ही इकडे यांना घेऊन आलो आहे. आता सलाईन वगैरे लावले, त्या खूप घाबरतात असं सलाईनला ह्यांना, म्हणून ह्यांनी पण आज सुट्टी केली होती. इथे ही मुलगी सारखी माझ्या आजूबाजूला येत होती, मला तोंड वाकडं करून दाखवत होती. म्हणजे एकदम बिंदास, लहान मुलं एकदम निरागस असतात ना, कुणाला घाबरत नाही, काही नाही, आपल्याच विश्वामध्ये एकदम खुश असतात, त्यांना कुणाचं काही देणं घेणं नसतं. कशी खुन्नस देते मला, माझ्याकडे बघत बघत चालली आहे. काय ना डेंजर एकदम. तर मी बनवली आहे आता चीज मॅगी.
मी बनवली.
का बस, खोटं नको बोलू त्र्यंबक, एवढा खोटं नाही बोलावं माणसानं.
नाही नाही मित्रांनो, मम्मीनेच बनवली आहे.
हां,
मी खायचं काम करणार आहे.
तू फक्त चीज टाकायचं काम केलंस, बाकी सगळं मी केलं.
केलं ना काहीतरी काम मी.
हां ठीक आहे, चल मी आता खाली फिरून येते खालून, तुम्ही घ्या पाणी वगैरे घे दे सगळ्यांना.
तर खायचं काम तर नाही करणार. जावा ना मग.
सो फ्रेंड्स, मी आले आहे आता बाहेर फिरायला. पनवेल हायवेला जरा चालले, म्हटलं वॉक करूया, कारण 2 दिवस झाले सकाळी बाहेर जायला मिळालं नाही. इथे आता बरीच तोडफोड झाली आहे, मुलाने सांगितलं, तो आज आला होता. चला म्हटलं बघूया काय किती तोडफोड झाली आहे ते तुम्हाला पण दाखवते. इथे सर्व हॉटेल्स होते, सर्व तोडलेत, सगळं तोडलेलं दिसतंय बघा. इथे पण सगळे तोडफोड झाली आहे. इथे बरीच गर्दी असायची, कारण लोकांना असं हवेशीर बसायला आवडायचं. जे 2 ढाबे टाईप होते, आज सगळं हे झालं पूर्ण. किती वाईट वाटलं असेल त्यांना, एका क्षणामध्ये सगळं गेलं. पण हे जर सगळं अनधिकृत आहेत हे त्यांना माहीत नव्हतं का? हे बघा, इथे पण सर्व काही तोडलंय, सर्व तोडलंय. बघायला गेले होते पण रस्त्याला एवढी धूळ आहे, मग थोडंसंच बघितलं आणि रिटर्न आले. आता घरी जाते, जरा थोडा वेळ खाली बसते. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सखी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. शुभरात्री.